रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी मंडळी, यंदाचं अजब गजबचं वारीला येण्याचं हे तिसरं वर्ष आहे
आणि हे खास वर्ष आहे कारण ज्ञानेश्वर माऊलींचा हा सातशे पन्नासावा जन्म सोहळा आहे. पहिल्या वर्षी अजब गजबने कीर्तनकारांसोबत पॉडकास्ट केला होता. दुसऱ्या वर्षी म्हणजेच मागच्या वर्षी वारकऱ्यांचे अनुभव जाणून घेतले होते.
आणि या वर्षी वारी म्हणजे काय, वारी कशी असते, ज्ञानेश्वर माऊलींचा प्रस्थान सोहळा, वारीची छोटी छोटी गोष्ट आपण जाणून घेणार आहोत. आणि ही सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे आमचेच मित्र, युवा कीर्तनकार, कॉर्पोरेट कीर्तनकार, हरिभक्त परायण रोहित महाराज शिंदे.
एपिसोड येत राहतील तोपर्यंत तुम्ही अजब गजबला सबस्क्राईब करा आणि वारीचा मनसोक्त आनंद घ्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
रामकृष्ण हरी मंडळी, अजब गजबच्या वारी विशेष या स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत आहे. आज विश्वमाऊली कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानोबा माऊलींचा हा प्रस्थान सोहळा आज संध्याकाळी ठीक आठ वाजता माऊलींच्या मंदिरातून त्या ठिकाणी होतोय. आणि या प्रस्थान सोहळ्याचं अनन्यसाधारण असं महत्व आहे, कारण यावर्षी ज्ञानोबा रायांचा सातशे पन्नासावा जन्म सोहळा या ठिकाणी सादर होतोय. आणि त्या सातशे पन्नासाव्या जन्म सोहळ्याच्या निमित्तानं का होईना अभव्य दिव्य असा हा या वर्षीचा प्रस्थान सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. नियमाप्रमाणे आज गुरुवार असल्यामुळं, एकोणीस जून गुरुवार असल्यामुळं आज दुपारच्या पालखी सोहळा त्या ठिकाणी नियमाचा होईल आणि संध्याकाळी बरोबर ठीक आठ वाजता त्या ठिकाणी माऊलींचा प्रस्थान सोहळा होणार आहे. त्या माऊलींच्या मंदिराच्या बाजूनं सर्व मानाच्या दिंड्या त्या ठिकाणी पावल्या खेळणार आहेत. भक्तिनादात ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये सगळी वारकरी मंडळी आनंदानं प्रेमानं त्या ठिकाणी पावल्या खेळतील. प्रस्थान म्हटलं की सुरुवात आली, आपल्या जीवनाची सुरुवात असू द्या किंवा कोणत्याही नवीन काळामध्ये आपण सुरुवात जेव्हा करतो. आणि आज हा माऊलींचा सोहळा आळंदीहून पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करतोय. एवढे भाविक आज या पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करतायत या प्रस्थान सोहळ्यामध्ये. आणि हा प्रस्थान सोहळा सुरू होत असताना, माऊलींचा सोहळा चालत असताना, सर्व वारकरी यामध्ये चालत असताना याची परंपरा अशी आहे, माझ्या वडिलांची मिराशिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, या न्यायानं सगळी लोक पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करतात. मिराशी म्हणजे काय, तर त्या देवाने आम्हाला एक वतनदारी दिली आहे. आमच्या वडिलांची परंपरा आता आम्ही जोपासतोय आणि हे चंद्र सूर्य तारे आहेत त्याच्या पलीकडं आम्ही अखंडितपणे ही वारीची परंपरा आम्ही जोपासणार आहोत. याचं कारण असं आहे की आम्ही त्या पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आहोत. एक धरीला कंठी आम्ही रखुमाईचा पती. म्हणजे हे सगळे वारकरी अशा एका अभंगाला मानतात की Pandharichi Vari आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत, जो वारकरी आहे ना तो pandharichi wari सोडून दुसरं तीर्थव्रत कोणतंही करत नाही. अठरा दिवस त्या माऊलींच्या सोहळ्यामध्ये अखंडितपणे चालत चालत पंढरपूरपर्यंत तो पोहोचतो. एकवीस दिवस त्या माऊलींच्या सोहळ्यामध्ये तो चालतो. तीनशे पासष्ट दिवसातले एकवीस दिवस तो माऊलींना देतो आणि राहिलेले तीनशे चव्वेचाळीस दिवस आनंदानं प्रेमानं महाराज त्या ठिकाणी तो वाटचाल करत असतो. तुम्हाला असं वाटेल की बाबा ही सगळी वारकरी लोक यांना काय मिळतं, त्यांना काय मिळतं हे मला माहीत नाही, परंतु mauli त्यांना काहीही कमी पडून देत नाहीत. कारण mauli म्हणजे आई आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळल्याची जाती करी लाभाविन प्रीती. हे mauli प्रत्येक वारकऱ्याची अखंडितपणे काळजी घेतात, कारण हे सर्व वारकरी सेवा करतात. सेवा ते आवडी उच्चारावे नाम, भेदाभेद काम निवारुनी. हा अठरा एकवीस दिवसांचा माऊलींचा प्रस्थान सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि यातला नयनरिम नयनरम्य सोहळा असा आहे की बरोबर माऊलींचा प्रस्थान सोहळा ज्या ठिकाणी होतोय, mauli ज्या ठिकाणी माऊलींची पालखी ज्यावेळी जाईल, माऊलींची पालखी ज्यावेळी त्याचा प्रदक्षिणा होईल, बरोबर त्याच वेळेला माऊलींच्या मंदिराचा जो कळस आहे ना तो कळस त्या ठिकाणी हलला जातो. अशी एक परंपरा आणि तो नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी अनेक वारकरी त्या ठिकाणी असतात. त्यामधील असणारा अश्वाचा घोडा असतील, mauli असतील आणि सर्व वारकरी मंडळी मोठ्या प्रेमानं आनंदानं त्या सोहळा प्रस्थान सोहळ्यामध्ये सामील होत आहेत. आपणही आपल्या जीवनाची एक नवीन सुरुवात करूयात की जसा माऊलींचा प्रस्थान सोहळा झालाय तशी आपली सुरुवात सुद्धा अखंड प्रेमानं आनंदानं एका पॉझिटिव्ह विचारानं व्हावी, एवढीच या ठिकाणी माऊलींच्या चरणी आशावाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.